नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण जवळपास आठ दिवसाचा गॅप घेतला. आठ दिवसाचा गॅप नंतर आपण कुठं गेलो, किती काम झालं बघा तुम्ही ब्लॉगमध्ये, नक्कीच आवडेल तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून अठरा मिनटं आणि आपल्या लॉंग विकेंड नंतर आपण आज परत निघलोय बॅक टू वर्क. तर सी एन जी आपण काल फिल करून घेतला होता भावा भावाला गावावरनं. तर गाडी वगैरे वॉश करून घेतली, सगळी स्वच्छ क्लीन आहे गाडी आणि सी एन जी पण फिल आहे. तर आता डिव्हाइस ऑन करूया आणि बघूया आपली दिवसाची सुरुवात कोण करते, रेग्युलर प्रमाणे भेटतात का आपल्याला लॉंग राईड भेटतात बघूया. आफ्टर विकेंड आपल्याला काम कसं भेटते बघूया. आपल्याला लगेचच डिव्हाइस ऑन केल्या गेल्या उबेरकडनं राईड पडली एअरपोर्टची, चऱ्होली आहे, चऱ्होली बुद्रुक. ठीक आहे, हरकत नाही. आठ किलो आठ मिनिटाचं दाखवते पिकअप, ती तीन किलोमीटरचं पिकअप आहे. तर सकाळ सकाळ राईड ॲक्सेप्ट केली. दोनशे एक रुपये फेअर दाखवला आपल्याला, एकशे नव्वद एकशे ऐंशी वगैरे फेअर भेटेल. ठीक आहे, दिवसाची सुरुवात घेतोय करून, नंतर करतो आपल्या कुठं जातोय ते. आलोय आपण कस्टमरचं पिकअप लो ड्रॉप लोकेशनला एअरपोर्टला. माझ्या लेफ्ट साईडला इथं ॲरो मॉल आहे वरती, या बिल्डिंगमध्ये पार्किंग आहे सगळं Ola uberचं. तर ठीक आहे, इथनं आपण आता बाहेर पडू कारण गाड्या भरपूर दिसतात आहेत. तर इथनं बघू आपण यांच्या झोनमधनं बाहेर पडू आणि आणखी कुठं राईड पडते बघूया. तर ठीक आहे, आप कस्टमरचं बिल झालं तर दोनशे दहा रुपये, आपल्याला वन नाईन्टी टू दिलेत. तर सकाळ सकाळ व्यवस्थित दिलेत, आठच रुपये उबेरने घेतलेत. ठीक आहे, तर आता इथून पुढे जातो बघूया. इथनं आता थोडंसं पुढं जावं लागेल लेफ्ट साईडला, कारण यांची झोन जी आहे मार्किंग ॲपमध्ये आपल्याला कळतं ते. तर ते एंड होते, तिथनं मग बाहेर आपल्याला इथल्या लोकल राईड पडतात. तर ठीक आहे, मी चाललो आहे तिकडं आणि बघू कुठं राईड पडते, करतो अपडेट. आपण एअरपोर्टच्या इथनं निघलोय पुढं, कारण कॅब बघितल्या तिथं भरपूर होत्या. वन सिक्स्टी सिक्स एकशे सहासष्ट कॅब होत्या, आपला नंबर होता. तिथं वेट करण्यासाठी काय उपयोग नव्हता. थोडं थोडंसं मी पलीकडं पण गेलो झोनच्या बाहेर, तरीसुद्धा राईड नाही पडलं. म्हटलं इकडं आता थांबण्यात काय पॉईंट नाही आहे, आपल्याला इथनं स्टेशनच्या साईडलाच जावं लागेल. सो आपण निघलो स्टेशनच्या रोडला, एअरपोर्ट साईडपासून आपण हायवेला आलोय, हडपसर येरवडा हायवेला. तर आपण इथं आता इथनं पुढं निघतोय स्टेशन साईडला. बघू तिथं फ्रेश पण होऊन घेऊ आणि बघू राईड पण पडेल आपल्याला तिथनं. ठीक आहे, करतो अपडेट. तर आपण फ्रेश वगैरे झालोय. तर अकरा ते सोळा गाड्या दाखवते उबेर. तर एक माझ्या हिशोबाने पंधरा वीस मिनटं लागेल. थोडासा वेळ लागला आज सेकंड राईड भेटायला, म्हणजे भेटेल आणखी. तर बघूया, कारण एअरपोर्टपासून एक राईड पडत होती पण ती अठ्ठ्याऐंशी रुपयाची होती उबेरकडनं, तर ते घेण्यात काय पॉईंट नव्हतं, पाच किलोमीटर.
सो मी आलोय स्टेशनला, फ्रेश वगैरे झालोय आणि इथं स्टेशनच्या पुढच्या रोडला थांबलोय. तर इथनं अकरा ते पंधरा गाड्या आहेत. तर बघूया किती वेळ लागतोय आणखी. चहा वगैरे पिला आपण इथं, वेळ होता तर. आणि हे टाईम झाला आता साडेसहा, तर आपला अर्धा तास तर गेला इथं. तर बघूया किती वेळ लागतो, कारण इथनं राईड भेटतात, कारण एअरपोर्टला एकशे सहासष्ट होते. तर तिथं थांबण्यापेक्षा इथं येऊन का ॲटलिस्ट आपल्याला माहीत तरी असतं की एक पंधरा वीस मिनिटात अर्धा तासामध्ये आपल्याला राईड भेटेल. सो इथं वेट करतोय आणि बघूया आता आपला आठवडा जवळपास गॅप झालाय. तर आठ दिवसानंतर, आठवड्यानंतर आपलं काम किती होते किंवा आपल्याला कशा राईड पडतात बघूया. दोन गाड्या सी एन जी खाली बसलाय, एक तर खालीच बसली होती रात्री आणि एक आत्ता बसली. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय राईड भेटायला. आलोय आपण कस्टमरच्या टॉप लोकेशनला, थर्मॅक्स चौकाच्या अलीकडचा चौक होता. तर कस्टमरचं बिल झाले साडेतीनशे आणि आपल्याला दिले दोनशे चव्वेचाळीस. उबेरने जास्त घेतलं यावेळेस, शंभर रुपये घेतले जवळपास. तर आता इथनं आपण जर गॅस फिल करायचा असेल आपल्याला, जर काम व्यवस्थित करायचं असेल तर गॅस फिल करावा लागेल. तर मग परत आपल्याला भोसरीला लांडेवाडी चौकात जावं लागेल. इथनं जवळपास चार पाच सहा किलोमीटर पुढे जावं लागेल. तर बघू, जर राईड पडली तेवढ्या याच्यामध्ये तर ठीक, नाही तर मग मी भोसरी साईडला निघतो. कारण इकडे भोसरीकडनं जर मी हायवेला गेलो आपला चिंचवड वगैरे त्या साईडला तर राईड भेटेल, तर मग गॅस नाही भेटणार तिकडं. तर ठीक आहे, मी इथनं निघतो सरळ. मला जोपर्यंत जर राईड भेटले तर राईड घेऊ, नाहीतर मग आपला गॅस फिल करून मग व्यवस्थित काम करू आज. ठीक आहे. उबेरकडनं राईड भेटले आपल्याला आळंदी फाटा, दोनशे एक रुपये फेर दाखवला, एकशे ऐंशी वगैरे भेटेल. तर चाललोय कस्टमरला पिक करायला. नंतर तिकडनं येताना मग आपण गॅस पण फिल करूया, कारण राईड आहे ते कॅन्सल कशाला करायची. तर ठीक आहे, चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर किंवा गॅस फिल करताना अपडेट करतो. तर आपण आलोय आळंदी मरकर रोडला, बॉलिवूड मधून काहीतरी कंपनी होती, युनिट टू. तर कस्टमरचं बिल झाले दोनशे सहासष्ट, आपल्याला दिलेत वन नाईन्टी फोर. तर आपलं टोटल अर्निंग झाले सिक्स थर्टी वन, सहाशे एकतीस रुपये आपलं अर्निंग झाले. आणि गाडी चालली सदुसष्ट किलोमीटर आणि वेळ झालाय आठ वाजून नऊ मिनिटं. तर आता इथनं तर राईड नाही भेटायची, थोडंसं आपल्याला चरोलीच्या साईडला आतमध्ये गेलो तर भेटेल, बघूया. नाही तर मग परत आळंदी रोडला आपल्याला जावं लागेल, गॅस पण तिकडेच भेटेल आळंदी रोडला. जर राईड पडली तर राईड, नाही तर गॅस. मागास सारखं आपण जे आपण करत होतो, आधी राईड भेटली तर आधी राईड घेतली, कारण सकाळ सकाळ आपला तिथं एअर इथं रेल्वे स्टेशनला वेळ गेला, अर्धा एक तास, एक तासच पकडून चालू तिथं गेला. नाहीतर आपला आणखीन एक तीन चारशे रुपयाचं अर्निंग व्हायला पाहिजे होतं. हरकत नाही, चाललोय कस्टमर, बघूया आता इथनं राईट कुठं पडते चऱ्होली, कारण गॅप झालाय थोडंसं वेगळं वाटते, कारण असं कंटिन्यू काम असल्यावर काय वाटत नाही. मध्ये जर गॅप झाला तर आपल्याला थोडंसं काम करायला आळस येतो. तर ठीक आहे. आणि याच्या या दिवसामध्ये काल आम्ही फिरायला गेलो होतो, मित्र मित्र कपल्स कपल सगळे आठ जण पंचगणी महाबळेश्वरला. तर ठीक आहे, ती पण एक छोटीशी ट्रिप केली एका दिवसाची, जास्त दिवस नाही, एक दिवस फक्त नॉर्मल आपलं माइंडसेट चेंज करण्यासाठी. कंटिन्यू कंटिन्यू घरात घरात त्याच्यापेक्षा थोडंसं पाहिजे चेंज. तर ठीक आहे, काम पण महत्वाचं आहे, फिरणं पण महत्वाचं आहे, कारण वेळ आहे, वेळ परत गेल्यावर ही वेळ परत येणार नाहीये. तर ठीक आहे, हरकत नाही, बघूया, काम पण करूया, काम आधी महत्वाचं आहे. तर आता इथनं राईड आपल्याला कुठं पडते बघूया. आळंदी मार्कर रोड, आता ही चऱ्होली मधला रस्ता जो आहे तिथं आपण चाललोय. तर बघूया आपल्याला राईड कुठं पडते. ओलाकडनं राईड भेटली आपल्याला चाकण शिक्रापूर रोड चौफुला म्हणून. काही कस्टमरला आधी कॉल केला, मी नाश्ताच करत होतो पण ॲप ओपन होता, तर ते पटकन स्क्रीनला टच झाला असेल खिशातल्या खिशात आणि राईड ॲक्सेप्ट झाली. चारशे काहीतरी अमाऊंट पाहिल्यासारखं झालं, मला नक्की माहीत नाही, त्याच्यामुळेच मी कस्टमरला फोन केला होता. आणि साडेचार किलोमीटरचा पिकअप होता दहा मिनिटाचा. आता हे खिशातल्या खिशात मोबाईल असल्यामुळं झालं ते. ओलाला होतं बऱ्याच वेळा, साधं स्क्रीनला कुठं पण टच झालं तर ती राईड ॲक्सेप्ट होती. सो आता म्हटलं आता राईड कॅन्सल काय करायची, तर मी कस्टमरला कॉल करून विचारून घेतलं, शिक्रापूरच्या अलीकडे कुठेतरी आहे. ठीक आहे, एवढ्या लांब जायची गरज नव्हती, इकडच्या पडल्या असत्या आपल्याला, पण आता पडलेली राईड आहे तर कॅन्सल काय करायची म्हणून मी ॲक्सेप्ट केली आणि चाललोय कस्टमरच्या लोकेशनला. तर बघू किती वेळ लागतोय राईड कंप्लीट व्हायला, बहुतेक तासभर लागेल माझ्या हिशोबाने, तरी बघूया आपण राईड कंप्लीट व्हायला किती वेळ लागतो, करतो अपडेट. आपण चाकण शिक्रापूर रोडला आहे. आता इथनं टर्न घेतलाय राईट साईडला, कोरेगाव भीमा म्हणून येतो रस्ता. त्यांनी बोलले इथनं जावा तुम्ही सरळ कोरेगाव भीमा लागेल. एकदा मॅप टाकून कन्फर्म करतो का सरळ शिक्रापूर जवळ पडेल आपल्याला का कोरेगाव भीमापासून आपला रस्ता आहे आतमधनं, मला माहिती नाही, कधी आलो नाही, तर ट्राय करू. आणि कस्टमरचं बिल झालं ते चारशे एक्केचाळीस रुपये आपल्याला दिलेत, तर ते चारशे एक्केचाळीस आणि सहाशे चाळीस तर एक हजार सत्तर वगैरे आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झाले नऊ वाजून एकोणतीस मिनटं, गाडी चालली एकशे पाच किलोमीटर. ही राईड आपल्याला ओलाकडनं भेटली होती. तर आता इथनं आधी गुगल सर्च करतो की जायचं कुठं आपल्याला. अर्धी टाकी सी एन जी आहे आणि करतो अपडेट मग कुठं जातोय ते. आपण आता राईड आणली होती ही वाघोलीपासनं एअरपोर्ट रोडला, जे प्रकाश रोड म्हणून आहे एअरपोर्ट रोड, तिथं I T ऑफिसला. तर इथं कस्टमरचं बिल झालंय दोनशे तेवीस रुपये ऑनलाईन पेमेंट होतं डायरेक्ट ॲपला उबेरला. तर आपल्याला दोनशे बारा रुपये दिलेत. तर आपलं आठशे आठशे ऐंशी आठशे पन्नास असं काहीतरी उबेरचं आणि चारशे एक्केचाळीस, आठ चार बारा, बाराशे नव्वद रुपये आपलं टोटल अर्निंग झालेलं आहे. एक राईड ओला आणि चार राईड उबेर. आता इथनं आपण एअरपोर्ट रोडला आहे. इथनं आता पुढं सरळ स्टेशन साईडला जायला रस्ता. त्याच्या आधी जर कुठं राईड पडली आपल्याला तर बघूया, किंवा मग सरळ मग आपण स्टेशनला जाऊ. बघूया. टाइम झाला अकरा वाजता. आपला जवळपास आज एक ते दीड तास वेस्ट गेलेला आहे त्या लोणीकंदपासून तिकडं कोरेगाव भीमा, आणि एक अर्धा पाऊण तास आपला स्टेशनला गेलाय. तर आपला दीड तास वेस्ट गेलाय, त्याची भरपाई होते का बघूया. ठीक आहे, करतो अपडेट. उबेरकडनं राईड आणली होती आपण ही. तर कस्टमर एकच होतं आणि हिंजवडी फेज वन. तर कस्टमरचं बिल झाले तीनशे सोळा रुपये, आपल्याला दिले टू फोर्टी सिक्स. तर इथनं आपण आता बाहेर पडतो. आणखीन एक राईड पडत होती आपल्याला स्टेशनची, पण आपण थोडंसं लांब होतो. ठीक आहे, एक राईड आणखी पडते, बघतो कुठली. तर एक हजार शहात्तर आपलं उबेरचं झालंय आणि चारशे एक्केचाळीस आपलं ओलाचं झालं एक राईड. तर टोटल जर केली तर पंधराशे सतरा रुपये झाले. आणि टाईम झाला बारा वाजून तेहतीस मिनटं. गाडी चालली one sixty two kilometre. Kilometre जास्त झालेत कारण आपण तिकडनं लोणी काळभोर वगैरे तिकडं, सॉरी कोरेगाव भीमा तिकडं आपण फिरलो. ठीक आहे, तिकडं आपलं एक्स्ट्रा झालं. पण आता आठ द्या जवळपास पाच ते सहा दिवसांचा गॅप होता आपला, आणि गॅप नंतर आपल्याला ही राईड भेटली. म्हणजे गॅप नंतर आपण आज काम चालू केले, तर त्याच्या हिशोबाने ठीक आहे. कारण एखादे गॅप पडल्यावर परत काम करायला थोडंसं जसं वाटतं, वेगळं वाटतं, तसंच मला पण वाटलं. पण ठीक आहे, काय हरकत नाही, आपण आपल्या पद्धतीने जे आहे ते करतोय. हिंजवडीमधनं आपल्याला निगडी मोर्या हॉस्पिटल, भूमकर चौक, नाही चाफेकर चौक, तिथं आपल्याला राईड भेटली. तर एकशे चव्वेचाळीस रुपये कस्टमरचं बिल झालं साडेसात किलोमीटरचं. तर गाडी झाली एकशे एकाहत्तर किलोमीटर आणि पंधराशे सतरा आपला आधी झालं. तर समजा साडे पंधरा पंधराशे सत्तर सोळाशे सत्तर आपलं अर्निंग झालेलं आहे, साडे सोळाशे वगैरे. तर ठीक आहे, एक वाजलाय. आता इथनं आपण हायवेला लागतोय आणि इथनं जर आपल्याला घराच्या साईडला राईड भेटली किंवा ते आपल्या गाडीचा स्पीकर एक खराब झालाय साऊंड, तर आपण नाशिक फाट्याला जाऊन ते बघूया त्याचं काय करता येते. ओके करता येत असलं तर ठीक, नाहीतर मग दुसरा मला घेणं गरजेचं आहे, कारण हॉर्न वाजत नाही. बघा तुम्हाला दाखवतो मी, फाटलाय सगळा साऊंड तो, ते वायर हल्ली का निघली का स्पीकर खराब झालाय ते चेक करून बघतो काय आहे ते, कारण गरजेचं आहे ते.
ठीक आहे, आता इथनं कुठं घरी जातोय का काय बघूया, बहुतेक घरीच जाईल. आणि आज आपली ओलाची एक राईड, रॅपिडोची एक राईड आणि उबेरच्या चा पाच चार ते पाच राईड आपल्या उबेरचे झालेले आहेत, छोट्या छोट्या सगळ्या. चार राईड उबेर, एक राईड ओला, एक राईड उबेर रॅपिडो, अशा आपण दिवसभरात टोटल सहा राईड गेल्यात. टाइम झाला एक वाजून चार, गाडी चालली एकशे बहात्तर किलोमीटर.